दोन हजार पंचवीस महाशिवरात्री आलेली आहे सव्वीस फेब्रुवारीला. तर प्रत्येकजण लहानापासून तर मोठ्यापर्यंत महाशिवरात्रीचं हे व्रत करत असतात. काही नियम पाळून हे व्रत केलं तर आपल्याला त्याचं पुण्यफळ लवकर प्राप्त होतं. बघा, मासिक धर्म आला, सुतक आलं तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय असा हा मंत्र महादेवांचा दिवसभर, संध्याकाळी, रात्री बोलू शकता. तर बघा, संपूर्ण दिवसभर हे व्रत करून आपण दिव दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडत असतो. महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारीला आलेली आहे. तर ही पूजा पहाटे किंवा संध्याकाळी, रात्री केली जाते. तुम्ही एक तांब्या पाणी पाण्याने किंवा दुधाने महादेवांच्या शिवलिंगावर तुम्ही ते पाण्याचा अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा किंवा रात्री करा. पूर्ण दिवसभर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी ही तुम्ही पूजा करायची आहे. शिवपूजनाचा जो टाईम आहे, मध्यरात्री गुरुवार लागतो बारा वाजून तेवीस मिनिटापासून तर एक वाजून बारा मिनिटापर्यंत शिवपूजन करण्यास शुभ मानलं जातं. बघा, या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेकची पूजा केली जाते. मंदिरात महादेवांच्या पिंडीवर थंड पाणी, कच्चे दूध अर्पण करावं, त्याने अभिषेक करावा, त्यामुळे आपली इच्छा लवकर पूर्ण होते. शिवमंदिर जवळ नाही आहे तर घरातच पूजा करा. महाशिवरात्रीचे व्रत पती पत्नींनी मिळून केलेलं अतिशय उत्तम शुभ मानलं जातं. माता पार्वतीचा विवाहाचा हा दिवस आहे. हे व्रत पती पत्नींनी दोघांनी मिळून केल्यानं प्रेम वाढतं, फलदायी ठरते ही पूजा. कधी कधी आपण म्हणतो ना, लक्ष्मीनारायणसारखा तुमचा जोडा आहे, हे व्रत लागू पडतं. जर पती तुमचा जॉबसाठी बाहेर लांब आहे तर तुम्ही ही पूजा केली तरी चालेल. ही महाशिवरात्री ही कोणीही करू शकतात. बघा, माता पार्वतीने महादेवांची पूजा केली होती म्हणून महादेवांसारखे पार्वती मातेला पती मिळाले. ज्या विधवा आहेत त्यांनी पूजा करावी, ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांनी महाशिवरात्रीची पूजा करावी. महादेवांचं वास्तव्य हे स्मशानातच असतं, तर ही पूजा महादेवांची तुम्हाला संध्याकाळी करा, रात्री करा, जसा वेळ भेटेल तशी तुम्ही ही पूजा करा. तुम्हाला बघा, शिवपिंडीवर पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पाणी पाण्याने अभिषेक करताना तांब्याचं भांडं घ्या आणि दूध दही अर्पण करताना, त्याचा अभिषेक करताना तुम्हाला स्टीलचं भांडं घ्यायचं आहे. शिवपिंडीला तुम्हाला भस्म लावायचं आहे. बघा, त्या दिवशी रुद्राभिषेकची पूजा केली जाते. त्या महाशिवरात्रीच्या दिवशी बघा गणपती अथर्वशीर्षाचं पठण पण करावं आणि शिवलीलामृत ग्रंथातला जो अकरावा अध्याय आहे त्याचंही तुम्हाला त्या दिवशी पठण करायचं आहे. अकरावा अध्याय जर तुम्ही पठण केलं शिवलीलामृतमधलं तर तुम्हाला रुद्र पठण केल्याचं फलप्राप्ती होते. तुम्ही गायत्री मंत्रही बोलू शकता, संजीवनी मंत्रही तुम्ही बोल बोलू शकता, महामृत्युंजय मंत्रही तुम्ही अकरा वेळा बोलू शकता, कालभैरवाष्टक स्तोत्र तुम्ही एक वेळा बोलू शकता, शिव अष्टोत्तर नामावली आहे ती तुम्ही बोलू शकता, रामरक्षा स्तोत्र आहे ते तुम्ही बोलू शकता. महादेवांची जेवढी तुम्ही पूजा सेवा करेल कराल तुम्ही तेवढं तुम्हाला महादेवांची कृपा मिळेल. महादेवांचे एकशे आठ नावं आहेत, ते तुम्ही बेलपत्र वाहताना तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र वाहताना महादेवांचं नाव घ्यायचं आहे. बघा, नित्यसेवेच्या पुस्तकात ही तुम्हाला हे सगळं कळून जाईल. तर बघा, जेव्हा अभिषेक केलेलं जे आपण जेव्हा अभिषेकचं पाणी शिवलिंगावर करतो तेव्हा ते पाणी फेकून न देता घरामध्ये तुम्ही पूर्ण परिवाराने, पूर्ण घरातल्यांनी ते प्यायचं आहे. जे आजारी व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा तुम्ही ते पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि एक बेलपत्र जरी असलं तरी तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर ते बेलपत्र वाहायचं आहे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री करा, तुम्ही कधीही महादेवांचं ही शिवलिंगाची पूजा तुम्ही करू शकता. आणि बेलपत्र तुम्हाला शिवपिंडीला लावूनच बेलपत्र महादेवांच्या शिवलिंगावर पालथं ठेवायचं आहे. बेलपत्र तुटलेलं चिरलेलं नसावं, अखंड बेलपत्र तुम्हाला वाहायचं आहे. आणि बघा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही तुम्हाला जर रुद्राभिषेक करायचा असेल तर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत रुद्राभिषेकची पूजा करू शकता. प्रदोष काळातही रुद्राभिषेक केलं जातं. महाशिवरात्रीचा पूर्ण दिवस महादेवांची सेवा करण्यातच घालवायचा आहे. हा मंत्र ओम नमः शिवाय बोलत बोलत महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे, दुधाने अभिषेक करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला सफेद फुलं व्हायची आहेत, लाल कलरचे फुलं तुम्हाला घालायचे नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला बघा, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्हाला शिवपिंडीवर पाण्याने दुधाने अभिषेक करून तुम्ही रुद्राभिषेकही करू शकता. आणि बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला भगर खायची नाही आहे, कारण आपला उपवास असतो, तर भगर खाल्ल्याने उपवास सुटतो, कारण ते वरीचे तांदूळ असतात, त्यामुळे भगर तुम्हाला त्या दिवशी काही खायचं नाही आहे. तुम्ही कुठलाही फलाहार घेऊ शकता, दूध, केळी, फळं तुम्ही काही खाऊ शकता. तर बघा, महाशिवरात्रीला महाशिवरात्रीच्या दिवशी जेवढी तुम्हाला सेवा पूजा करता येईल तेवढी तुम्हाला पूजा करायची आहे. आणि दुधाने, दह्याने, अत्तर, केशर, चंदन तुम्ही याचाही अभिषेक करू शकता. नारळ पाणी तुम्हाला अर्पण करायचं नाही शिवलिंगावर, उसाचा रसाचा तुम्ही अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुपाचा सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही सर्व प्रकारचे फुलं ठेवू शकता, फक्त लाल कलरचं फुल तुम्हाला व्हायचं नाही आहे. ज्याला शारीरिक कष्ट आहे, काही समस्या आहेत, मानसिक कष्ट आहेत, आजारपण आहेत, तर तुम्ही तीन पानांचं एक बेलपत्र ठेवून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. आणि प्रदोष काळात सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता, दर सोमवारी सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता.
बघा, हे असे उपाय केल्याने फलप्राप्ती होते. आणि बघा, संतान होण्यासाठी सुद्धा तुम्ही कच्चे दूध अर्पण करू शकता. ज्याला पितृदोष आहे त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर काळ्या तिळांचा अभिषेक करायचा आहे आणि त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला दूध, दही, तुपाचा अभिषेक करायचा आहे. आणि प्रदोष काळात तुम्ही हे उपाय केल्याने अजून चांगली फलप्राप्ती होते. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला महादेवांची कृपा मिळण्यासाठी आणि भरभरून महादेवांचा आशीर्वाद मिळण्यासाठी, आपल्याला सुख समृद्धी येण्यासाठी महादेवाची तुम्हाला ही पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.